नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उद्या होणाऱ्या कर्जत येथे ओपनच्या बैलगाडीसाठीच्या मैदानात रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा येणार का व सर्जाचा पायरा कोणासोबत असणार. तर मित्रांनो, माग मागे झालेल्या मैदानात कासेगावच्या मैदानात सर्जाने सुंदर अशा प्रकारे फाजीलरावसोबत गट पास केला व सेमीला सर्जाची हार झाली. तर मित्रांनो, सेमीला सुंदर अशी लढत झाली व त्या लढतीत सर्जाची थोडक्यात हार झाली. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या कर्जत जामखेड या मैदानात सर्जा येणार का? तर मित्रांनो, उद्या कर्जत जामखेड येथे रोहितदादा पवार यांच्या मैदानात तील प्रथम क्रमांकाचे जे बक्षीस असणार आहे ते तीन लाख रुपये असणार आहे. तर मित्रांनो, या मैदानासाठी रणजित सर निंबाळकर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा सर्जा शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, त्याचा पायरा हा कॉकटेलसोबत असू शकतो. तर मित्रांनो, कॉकटेलने मागील झालेल्या कासेगाव या मैदानात सुंदर अशा प्रकारे पिस्टनसोबत धावून तीन नंबरचा मानकरी ठरला. तर मित्रांनो, अतिशय सुंदर असा बैल कॉकटेल धावतो. तसेच मित्रांनो, उद्या होणाऱ्या कर्जत जामखेड या मैदानात कॉकटेल आणि सर्जाची जोडी आपल्याला धावताना दिसू शकते. तर मित्रांनो, ही जोडी उद उद्या होणाऱ्या कर्जत जामखेड या मैदानात एक नंबरचे मानकरी होतील का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.